वेतनवाढ आणि अन्य मागण्यांसाठी शाहुवाडी तालुक्यातील बांबवडे इथल्या अथणी शुगर्स कारखान्यासमोर बांबवडे इथल्या जमीनधारक कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. कारखाना स्थळावर जाणारा स्वमालकीचा रस्ता जेसीबीनं चर पाडून बंद केला होता. त्यामुळे दोन दिवसांपासून कारखान्याकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. उदय कारखाना आणि अथणी शुगर या दोन्ही व्यवस्थापनाची जमीनधारक शेतकऱ्यांसमवेत बैठक झाली. त्यामध्ये सकारात्मक चर्चा झाल्यानं कर्मचाऱ्यांनी आंदोलन स्थगित केलं. शाहुवाडी तालुक्यातील बांबवडे इथल्या अथणी शुगर साखर कारखान्याच्या विरोधात विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. या आंदोलनामुळे कारखान्याकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. अथणी शुगरच्या जमीनधारक कर्मचाऱ्यांनी वेतनवाढ आणि हुद्देवाढ यासह विविध मागण्यांचं निवेदन अथणी शुगर आणि उदय साखरच्या दोन्ही व्यवस्थापनाकडे दिलं. लवकरच त्यावर सकारात्मक तोडगा काढू असं आश्वासन दिल्यानंतर कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन स्थगित केलं. कोणत्याही कर्मचाऱ्यांचं नुकसान होणार नाही, सकारात्मक निर्णय घेऊ, निवेदनातील मागण्यांची पूर्तता केली जाईल अशी ग्वाही अथणी शुगरचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र देशमुख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. यावेळी जमीनदार कर्मचारी दीपक निकम, बाळासो निकम, दिलीप बंडगर, संजय निकम, संदीप निकम, अरुण निकम, अजित निकम, शेखर पाटील, मानसिंग निकम, भगवान पाटील, चीफ केमिस्ट प्रल्हाद पाटील यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.